Tiwasa तालुक्यातील ग्राम वणी ममदापूर येथील ग्रामपंचायतचे सरपंच मुकुंद पुनसे व पंचायत समिती सदस्य रोशनी पुनसे यांनी गावातील विविध कामांचा ध्यास घेऊन जिल्ह्याच्या पालकमंत्री यशोमती ठाकूर यांच्याकडे विकासात्मक कामाच्या निधीकरिता सातत्याने पाठपुरावा केला. त्याची दखल घेऊन पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी वणी ममदापूर गावाच्या विविध विकास कामाकरिता 1 कोटी 25 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देणार असल्यामुळे ग्रामविकास विकासामध्ये मोठी भर पडणार आहे. ग्राम वणी ममदापूर येथील नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने प्राथमिक आरोग्य उपकेंद्रकरिता 75 लक्ष रुपयांचा निधी मंजूर करून देण्यात आला आहे. यातून लवकरच प्राथमिक आरोग्य उपकेंद्राची सुसज्ज अशी इमारत गावात नागरिकांच्या सोयीकरिता बांधण्यात येणार आहे. तसेच वसंत नाईक तांडा वस्ती सुधार योजनेअंतर्गत गावातील सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे बांधकामाकरिता सुद्धा 17 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. यातून गावातील रस्त्यांची सुधारणा होणार आहे. वणी येथे सभामंडप बांधकामाकरिता स्थानिक विकास आमदार निधी अंतर्गत 7 लक्ष रुपये तसेच द्वारकाधीश महानुभाव आश्रम येथील विद्युत व्यवस्थापनाकरिता 1,40,000 रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. ममदापूर येथील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज व उद्यान तथा मोक्षधामाच्या विकास कामाकरिता 5 लक्ष रुपयाचा निधी मूलभूत सुविधा योजनेअंतर्गत तसेच ममदापूर, काटसूर, नमस्कारी येथील विद्यार्थी व नागरिकांना बस स्टँडवर बसण्याची होत असलेली गैरसोय लक्षात घेता प्रवासी निवारा बांधकामाकरिता स्थानिक विकास आमदार निधीतून 2020-21 अंतर्गत 7 लक्ष रुपये तसेच शेती पांदन रस्त्याची सुधारणा करण्याकरिता पालकमंत्री पांदन रस्ते विकास योजनेअंतर्गत 12 लक्ष रुपये तर वणी येथे ग्रीन जिम व व्यायामशाळा तर ममदापूर येथे अभ्यासिका आणि संगणक केंद्राची उभारणी सुद्धा विशेष प्राधान्याने पूर्ण केली जाणार असल्याचे राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी सांगितले. आता ही कामे वणी ममदापूर परिसरात लवकरच साकारली जाणार असल्याने ग्रामीण विकासामध्ये मोठी भर पडणार आहे. विशेष म्हणजे एवढ्या कमी लोकसंख्या असणाऱ्या व छोट्या ग्रामपंचायतीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देण्याची वणी ग्रामपंचायत ही तिवसा तालुक्यातील पहिली ग्रामपंचायत ठरल्याचे दिसत असल्यामुळे नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. रामचंद्र मुंदाने, Vidarbha news, Tiwasa.